हे बघा रस बनवलेला आहे. कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा रस. त्याला मिक्सरमधून काढा लागेल का?
काढला इथं मागे येऊन बसला म्हणून मी वर पाहिलंच नाही बाबा.
हे बघा इकडं चालू आहे आणि इकडं बघा माकड छान करायला लागले. कोणाचे आजी? आजी कोणाचे आहे?
तिकडे बघ ना वरती.
आईला आवाज दे. तर नमस्कार सगळ्यांना, कसे मजेत आहे ना? तर मित्रांनो आजचा विषय असा आहे की आज आपण पहिला रस खातोय. पहिला रस खाण्याचं कारण काय आहे, आम्ही काल फळं घ्यायला गेलो, तिथं आंबे ठेवलेले होते. मग तर ते म्हणे घेऊ नका म्हणे, फक्त एकदा खाऊन पहा क्वालिटी कशी आहे. तर तर ट्राय केला आपण, तर ट्राय केला आपण तर एकदम गोड होते. तर ते म्हणे बघा गोड असेल तरच घ्या म्हणे, नाहीतर नका घेऊ. तर एकदम गोड होते, तर आपण आणले तिथून एक एक किलो. म्हटलं चला एकदा ट्राय तर करायला काही हरकत नाही आहे. आणि सान्वीला पण आंब्याची खूप आवड आहे, ती कोणत्याही फळाला आंबाच म्हणते. त्याच्यामुळं म्हटलं चला आपण एक किलो घेऊन जाऊ. कारण तुम्ही म्हणत असाल की आता सध्या सीझनच नाही आहे, त्याच्यामुळं खाणं योग्य नाही आहे, पण एकदम गोड होते. तर म्हटलं चला ट्राय करू, ती काय थोडंच खाती. तर बघू आता. तर रस बनवणं चालू आहे, तर बघू आपण. तर हे बघा सगळे रेडी झालं. कसं वाटतंय, आंबे चांगले असतात का पहिला रस म्हटल्यावर?
आता खाल्ल्यावर समजत.
चांगले असते काय पण खायला सध्या.
हा चांगले. आता नवीन आंबे कधी बारा महिने आंबे निघाले आता.
हा त्याच्यामुळे मला पण एवढं काही वाटत नाही आहे काही. वैष्णवी बनवला रस?
घे बरं भजी.
वैष्णवी भजे तळत आहे. झाले वाटतं तर झाले. आई ताट वाढती. रस कुठे?
ते काय
तर हे बघा रस बनवलेला आहे. कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा रस. त्याला मिक्सरमधून काढा लागेल का?
काढला.
काढलाय का? वैष्णवी काय काय बनवलं?
भजे, शिमला मिरचीची थोडी भाजी, पापड, रस.
पापड. अच्छा ते कुरडया आहे, ते
कुरड्या नाही काढल्या,
कुरडया सांडया.
कुरड्या सांड्या काढल्या नाही. आता म्हणलं ह्यो रस कसा होतो काय होतो पहिला म्हणून काढल्या नाही. दुसऱ्या रसात काय मला कुरड्या पापड्या.
आपली बाई कुठे?
आपली बाई ती काय आली म्हातारी.
आजीला घेऊन येतो का ग?
शिमला मिरची घे थोडी.
ते बघा आजी जसं चालते ना सेम तशीच चालती आजी सारखेच.
होच नाही.
शिमला मिरचीची चटणी बनवली की भाजी? हे बघा शिमला मिरची कोरडी भाजी बनवली रस. आणि तुम्ही म्हणत असताना की सगळेजण चिप्स हे ते, हे बघा बटाटे आणलेले. याच्यानंतरचा प्रोग्राम हा <laughs> चिप्सचा असणार आहे. सगळेजण इथं विकत आणतात हे करतात, पण आमची इथं पहिल्यापासून सवय आहे आईला. हाव रे आई, पहिल्यापासून घरी चिप्स बनवती ना?
हो घरी घरी आयता आणत.
नाही आपण.
आई तर शक्यतो आणतच नाही. हाय का, हाय कर ग दीदी, हाय कर.
काय कर,
पदे
मांडी घाला.
मांडी घाल, मांडी घाल,
मांडी घाल व्यवस्थित दीदी, मांडी घाल.
घाल मांडी मांडी.
ते बघा आजीला परेशान करायला लागले. कोणाची आजी? आजी कोणाची आहे?
इकडे बघ ना वरती.
आईला आवाज दे बरं एकदा, आईला आवाज दे, आवाज दे आईला.
काय ग?
सगळेजण आई कमेंटमध्ये म्हणते ती आईले मस्त म्हणते, त्याच्यामुळे म्हटलं तिला आवाज देत. आता बघा आजीच्या गळ्यात पडली. आजीला सगळ्यात जास्त जीव लावते.
इथं बस, ते बघ काय सांगू, ते बघ रस रस आंबा.
खायचा तुला आंबा?
तिथं बस मांडी घालून चल.
खायचा आंबा?
कुळीचा डबा.
ते बघा अशा प्रकारे ताट रेडी झालेलं आहे. तर सहज व्हिडिओ घेतला, म्हटलं चला.
फक्त कुरड्या आणि सांडया केल्या नाही.
फक्त कुरड्या आणि सांड्या केल्या नाही आई ना.
आता काढलेच आहे पण काढलेच नाही म्हणलं आता संध्याकाळचा रस आहे थोडा, दुसऱ्या वेळेस करू.
त्याच्यानंतर चिप्स तळायचे का?
आ हा आ
तळायचे नाही, तयार करायचे नाही का? किती आणले रे बटाटे? सहा किलो. तर चलो, वैष्णवी आठ दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला.
मी म्हणू का आई मम्मी?
काय काम काय चालू आहे तुझं?
मी नाही म्हणत, म्हणतो.
काहून नाही टाकला? कमेंटमध्ये सगळे म्हणाले व्हिडिओ नाही, व्हिडिओ नाही.
काय देऊ तुम्हाला?
टाकू आता उद्या.
तर मित्रांनो, कारण कसं आहे माहिती आहे का, काही विषय नसला तर जास्त काही आपण बनवत नाही, पण ज्यावेळेस काहीतरी नवीन असलं ना त्यावेळेस तुम्हाला पण बघायला आवडतं, त्या हिशोबानं आपण बनवतो. आज अलीकडे या ना इकडं. आणि आमच्या जेवणाचा विषय म्हटलं तर सगळे सोबतच बसते, असं कधीच होत नाही की एक आता एक नंतर. ज्या दिवशी मला लेट होईल का त्या दिवशी मी फक्त उशीर करतो.
तिथं
ए पिल्ल्या, काय खातो?
तिथं बसा, तिथंच बसा.
काय खातो?
रस रस.
ए काय खाती तू? रस पोली सोबत. आजीला म्हणा बसा,
हा बसले.
जेवण करा ना म्हणा, करा. छान छान आहे का? कसं आहे?
कसा आहे? कसा आहे रस? कसा आहे?
आंबट आहे का छान आहे? छान छान आहे का? मित्रांनो आंबट खायला एक नंबर आहे. त्याच्यामुळे ए आई आई चमचा केला, चमचा केला, चमचा केला.
हो ग बाई.
ए बाई.
तिथं टमाटर ठेवलं तिनं.
तर हे बघा अशा प्रकारे रेडी झाले. बटाट्याचं तर तुम्हाला माहीतच आहे. आणि असे कोण कोण घरी करताना कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ही पद्धत भरपूर जुनी आहे असं म्हणतात, पण जुनी म्हणण्यापेक्षा एकदम मस्त आहे. ते आयते घेण्यापेक्षा एकदम कधी पण आहे चांगले.
सगळेच करते ना काय.
हा सहसा सगळेजण करते, जे करते ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
पुडा टाकायचा का? पुडा टाकायचा का?
काय करते रे?
काही नाही जेवायला.
ताटका. काय विषयीचा बड्डे कधी आहे? किती दिवस राहिले?
बड्डे राहिला सात दिवस.
वीस तारखेला आहे, वीस मार्च.
वीस मार्च.
हम्म.
काय आहे तयारी?
तयारी काही नाही, आता जायचं जरा तिला ड्रेस ते आणायला जा.
आणायचा का नवा का आहे तिला?
हो आता आहे तसा एखादा, पण आणायचा असला तर जाऊ मग.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्या सान्वीचा बड्डे आहे वीस तारखेला, वीस मार्चला. आणि आता हे धुलिवंदनचे दोन तीन दिवस, तर ड्रेस आणायला जायचं आहे तिला. आणू एखादा नॉर्मल.
आज उद्या तर जाणं होत नाही.
हां, आता परवा दिवशी जावं लागेल, सोळा नाही सतरा तारखेला, कारण आता हे दोन तीन दिवस जमत नाही.
हम्म.
आणि तिला ड्रेस आत्ताच घेतला होता, पण आई पण म्हणे, वैष्णवी पण बड्डे आहे दुसरा, तर नवा ड्रेस पाहिजेच बड्डेला. त्याच्यामुळं आपण जाणार आहे आता दोन तीन दिवसात, कारण बड्डे म्हणलं की नवीन ड्रेस पाहिजे. बड्डे कुठं करायचा रे?
बड्डे आपल्या घरी पहिला केला ना मोठा.
घरीच नॉर्म आता नॉर्मल करायचा का?
हम्म.
तर नॉर्मलच बड्डे करायचा आहे आपल्याला, कारण गल्लीतलेच जे छोटे छोटे मंडळी आहेत त्याला बोलवायचं आणि घरीच बड्डे करायचा. कारण भरपूर मोठा बड्डे करून बी काही मतलब नाही, पैसे खर्च करून. छोटासा बड्डे करून तिला काहीतरी करू आपण नॉर्मली. तर मोठा बड्डे करून उगा खर्च करण्यात मतलब नाही आहे. तसा मोठा करायला बी म्हटलं तर समोरच तिथं जमत पण नाही आहे.
जागा ते सगळं आहे, पण पहिला असं केला मोठा.
हां, पहिला बड्डे त्याचे फोटो मी नक्की टाकेल तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये, कारण पहिला थोडा मोठा केला होता, त्याच्यामुळं आता हे करतोय आपण छोटाच, घरातल्या घरातच सगळ्या जणांना बोलून, नाही का रे?
सगळं. हम्म. हो.
जास्त मोठा करायची काही गरज नाही आहे. आप्या,
लेकरं लेकरं बोलू. पहिले सगळे आले होते, म्हणजे पाहुणे ते सगळे आले होते.
हां, त्याच्यामुळं आईचं काम चालू आहे, आई करते. काल तुम्हाला जसे बटाटे दाखवले होते त्याची काय बरं बरं बरं.
चिप्स करायला.
तर आईवर चिप्स हे करते, काय वाळू घालते का
आम्ही साड्या घेऊ का ना मग?
बड्डेला? का बड्डेला साड्या?
हम्म. हम्म.
वा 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 वा. तुझ्याकडे साड्या नाही का नवीन?
आहे साड्या, पण घ्यायच्या का नाही विचारायला तर.
साड्या गिड्या काही नाही भाऊ, आपल्याकडे पैसे नाही एवढे. तिचा बड्डेचा आपण छोटा करतोय.
हम्म, जाऊ द्या, तिला एक ड्रेस आणा.
हां, आपण ड्रेस आणायला जाऊ. बघ तुला साडी जर पडली दोघींना एक एक. आप्या, तुला बड्डेचं काय आणायचं?
त्याला ड्रे ड्रेस आणला तो व्हिडिओ टाकू ना मग दुकानात गेल्यावर ड्रेस दाखवला.
हां आप्या,
ए सानू,
बड्डे कोणाचा आहे? काय आणायचं तुला बड्डेला? ते पहा तिच्याच विचारात आहे. काय आलं होतं घरात? काय आलं तर बुप्या
हे इकडे आला, इकडे इकडे.
केक आणा म्हणती दोन. केक आणायचा का? फिरतीये बाहेर. तर चला यांचं साड्याचं पण बघू आपण आता सोळा सतरा तारखे गेल्यावर काय काय नाही तर. तर आई काय करते बघू आपण.
तिला
इथं मागे येऊन बसला म्हणून.
वर पाहिलंच नाही बाबा.
हे बघा इकडं चालू आहे आणि इकडं बघा माकड. सकाळपासून एवढे झाले काय? एवढेच आहे सगळे?
हा, सहा किलोचे.
सहा किलोचे एवढे.
हम्म.
तर रात्री किती वाजेपर्यंत हे केलं?
अकरा वाजले.
अकरा.
हम्म.
हे खात नाही का याला?
आलीच नाही ते खाली बसले इथे.
हो का? माकड आहे बुप्प्या.
माकड भुप्या नाही रे, सानूला नेतो का रे?
थांब थांब, पडशील.
हा हा
हे बघा या दोघी जणीवर आल्या. काय
भुप्या आला बाई.
ते बुप्पे आई काय करते विचार बरं आईला. हे बघा,
बाई घेतली.
ए खाऊ नाही घाण
खाऊ दे, खाऊ दे चांगलं.
मस्त खायला लागली लगे.
तिथंच राय हो, इकडं पाय दिसशील तू.
त्याला विचारा.
हा आई हिचं नवीनच काढलं हिनं साड्या आणायच्या म्हणजे बड्डेला तुमच्या दोघीला.
कशाला? कोणाला? नको बाबा, आता ते साड्याचं काय,
हम्म
इकडं बोला तुम्ही.
साड्या आता साड्या आणल्या होत्या ना काल म्हणली ती, दीपावलीला घेतल्या, संक्रांतीला घेतल्या.
कधी रे? मी तेच म्हणायला. हे बघा माकड. ए जाऊ नको भुप्या, धरीन रे बाप्पा धरीन.
आणायचं आणायचं तर आणा मग, तिला नवीन घालायची वाढदिवसाला तर.
ए हा
वाढदिवसाला घालायची नवीन तर आणा.
तुला
मला मला आहे आता, मी घालून.
बघू ना आपण तिघं जाऊ.
हम्म. उद्या नाही आणा परवा.
आणि ताईन ते येणार आहे का?
हा,
ताईन ते येणार आहे,
पाहू ना, त्याला बोलवलं तर येते.
त्यांना घ्यावं लागेल ना.
हा,
ए काय खाती?
आता ते त्या कोमलताई त्या येतील, त्याला साड्या घ्याव्या लागेल.
सगळ्यांना साड्या घ्यावं लागेल नाही आपल्याला आता. तसा प्लॅन करा,
घ्या सगळ्याला घ्यायचं तर सगळ्याला घ्या. आता येते ना नीता ते आत्याबाई येईल, कोमल येईन, कोमलची सासूबाई येत्या.
सगळ्यांना बोलू त्यांना.
घेतलं तर मग सगळ्यालाच घ्यावं लागतं, नाही तर मग कोणालाच नाही.
ए गुप्प्या इकडे धरून नेईन तुला ते.
तसे तिला भेव वाटत का तिचं? अगं गळ्यात पडलं तर हे नाही होणार, गळ्यात पडन ना ते, उचलून नेईन ना ते वाढण्यात.
तर बघू चला आपण काय आहे तर. हे बघा, हा किती दिवस वाळवायचे याला? आजचे दिवस.
हा, दुपारपर्यंतच वाहते.
ती लय मोठं झालं दिसायली आणि इतकुशे दिसत दुडीत टाकल्या.
हा, दोघी गप्पा गप्प चालते.
तर चला बघू आता उद्या परवा जर जायचं झालं तर तुम्हाला कमेंट व्हिडिओ नक्कीच येईल.
राहू दे, हात नको. परवा जाऊ आता, उद्या नाही,
परवा जाऊ.
हां
तिकडे जाऊ तसंच.
ठीक आहे,
वैष्णवी सोडू जालन्याला ना आपण जाऊन येऊ.
ठीक आहे, चालतंय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल
पंधरा तारखेला.
हा,
तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय कर बरं आप्या.
हे तिकडे तिकडे कर, तिकडे कर,
इकडे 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 प दे सगळ्यांना एकदा.
तिकडे कर, नीट बस, मांडी घाल, बाय कर, बाय कर.
इकडे इकडे बघ, तिकडून तिकडे बाय कर.
असं असं.
<laughs> हे बघा माकड.
अगं.